मॉर्निंग वॉकसाठी निघालेल्या वृद्धाला सिटी लिंक बसने धडक दिल्यामुळे वृद्धाचा आज पहाटे मृत्यू झाल्याची घटना घडली आहे आणि या घटनेचा संपूर्ण सीसीटीव्ही कॅमेरा the Hind न्यूजच्या हाती लागलाय.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की भाऊसाहेब गेणूजी भांदेकर वय वर्ष 72 राहणार सातपूर कॉलनी हे आज सकाळी 5:45 वाजेच्या दरम्यान मॉर्निंग वॉकसाठी ESI ground येथे जात असताना छत्रपती शिवाजी विद्यालयासमोर आले असता समोरून आलेली MH 15 GB 7709 या क्रमांकाची सिटीलिंक बस भरधाव वेगाने आली आणि बस चालकाने भांदेकर यांना मागून धडक दिल्यामुळे ते जखमी झाले. त्यांना स्थानिक नागरिकांनी उपचारासाठी नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटल येथे नेलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलंय. याप्रसंगी सातपूर पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेतलंय. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून बस चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. पुढील तपास पोलीस हवालदार मुसळे हे करत आहे आणि हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय.
सकाळी रोजच्या म्हणजे त्यांची रोजची नियम होता की ते सकाळी रोज जॉगिंगला जात असायचे. तर सकाळी 6 वाजता ते जात असताना मागून बस अतिशय स्पीडने आली. सकाळी मोकळा रोड होता आणि बसचा कोपऱ्याचा धक्का लागला आणि ते बसच्या पुढे आले,
आणि मग त्या चाकाखाली सापडले गेले का?
चाकाखाली सापडले गेले.
नाही, पाठ चाका खाली नाही, बसनी स्पीडवर आला, कॉर्नर त्याला कव्हर झाला नाही आणि साईडला चालू होते मामा, त्यांनी डॅश मारला, डायरेक्ट समोर तोंडावर पडले गेले.
म्हणजे धक्का लागून समोरच पडले बसच्या आले.
भाऊसाहेब गेणूजी भांदेकर
भाऊसाहेब बादेकर मामा म्हणूनच ते ओळखल्या जायचे पूर्ण कॉलनीमध्ये.
कॉलनीमध्ये ते भादेकर मामा म्हणून परिचित होते.
मायकोचे माजी कर्मचारी पण ते होते.
आणि सर्व कानबाईचे ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे त्यांना टर्नच मारता येत नाही.
काय झालं?
कानबाईचे ड्रायव्हर आहे सर्व कॉन्ट्रॅक्टमध्ये, त्यांना टर्न मारताच येत नाही. आणि ते हा.
नाही ना बाळांचं तिकडे हा या मग.
सकाळी मी तर राहायला वरती आहे, खाली ॲक्सिडेंट झालेला. ते बसवाले त्या बाबांना नाही का साईडला बॉडी ठेवून त्यांचा पळून जाण्याचा विचार होता. मी खाली उतरल्यानंतर ते इथनं पळून गेले. बस तशीच रस्त्यात ठेवून दिली. पॅसेंजर पण तसंच बसले. इथले बाकीचे गल्लीतले माणसं आले. त्यानंतर त्या बाबांना घेतलं, मग हॉस्पिटलला घेऊन गेले ते इथनं. काय काय बाबांना त्या बसवाले उडवून बाबा खाली पडलेले.
हे काय परिस्थिती?
खाली पडल्यानंतर ते साईडला ठेवून जाणं, पळून जायचा विचार होता त्यांचावाला.
बरं.
The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.